गुजराती डिश असलेला फाफडा देशभर खरंच खूप प्रसिद्ध आहे आणि जास्त प्रसिद्ध आपल्या जेठालालमुळेच झालेला आहे. चला मग त्याचा आहे ना आपण आज रेसिपी बघणार आहोत. तुम्हाला जर नाश्ता बनवायचा खूप कंटाळा आलेला असेल तर तुम्ही सोपा आणि स्वादिष्ट खूप सर्वांनाच आवडणारा हा फाफडा तुम्ही करू शकता. बघा मग त्यासाठी ना मी 1 कपभर बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठला चाळून घेऊया, म्हणजे नंतर अजिबात घोटाळा होणार नाही. 1 चमचा ओवा टाकलेला आहे. आता मी इथं आहे ना पापड खारसुद्धा घेतलेला आहे, माझ्याकडे होता. तर तुमच्याकडे पापड खार नसेल तर मग तुम्ही आहे ना साधा अर्धा चमचा सोडा वापरला तरी चालणार आहे. मी इथं अर्धा चमचाला सुद्धा कमी इतका पापड खार टाकलेला आहे. थोडंसं मीठ चवीनुसार आणि 1 चमचा मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता या सर्व पदार्थांना एकजीव करून घेऊया. पाण्याचा वापर जर तुम्ही म्हणणार तर इथं एकदम कमी पाणी आपल्याला यूज करायचं आहे. आता 1 कप पिठासाठी आपल्याला फक्त 3 ते 4 चमचे, जे छोटे चमचे असतात ना तेवढंच इथं आपल्याला पाण्याचा यूज करायचा आहे. आणि एकदम सक्त म्हणजे कडक पीठ मळायचं आहे, मऊसर अजिबात राहायला नको. असं पीठ मळून झालं की वरून आहे ना थोडंसं तेल टाकायचं आहे आणि परत त्याला असं स्ट्रेचनेस येईपर्यंत त्या पिठाला मळून घ्यायचं आहे, म्हणजे तेवढाच आपला रिझल्टसुद्धा चांगला येतो. 2 ते 3 चमचे पाणी वापरून हे पीठ मी इथं मळून घेतलेलं आहे. आता ते पीठ आपलं रेडी झालेलं आहे. तुम्ही लगेचसुद्धा फाफडा बनवायला घेतला तरी चालेल किंवा 5 ते 7 मिनटं झाकून ठेवला तरी चालेल. आता या फाफड्याबरोबर तर कोरड्या पपईची चटणी म्हणजे सांबारो असं म्हणतात ते बनवतात. आता या पिठाला मळून झाल्यावरती असे छोटे छोटे मी इथं बॉल्स तयार करून घेतलेले आहेत आणि याला परत त्याच बाउलमध्ये ठेवून मी झाकून ठेवते, कारण इथं आपल्याला तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. चटणी करणं एकदम 5 ते 7 मिनटं लागणार आहे. त्यासाठी मी इथं छोट्या बाउलमध्ये 2 छोटे चमचे बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये ना मी 1.5 कप पाणी टाकून घेते. तुम्ही 1.5 ते 2 कप पाणी टाकलं तरी चालेल. आणि याचा आहे ना लम्स न होता, घोटाळा न होता याला एकजीव करून घ्यायचं आहे पिठाला पाण्यामध्ये. आणि ही चटणी ना एकदम फेमस आहे बरं का गुजरातमध्ये. मिरची ही चटणी किंवा पपईची चटणी हेच खातात त्यांच्याबरोबर त्यांच्याकडे. आता कढई ठेवलेली आहे, 1 चमचा तेल गरम करून घेतलं, भरपूर सारी मोहरी टाकायची, हिंग टाकायचा, बारीक चिरून घेतलेली मिरची किंवा ठेचून घेतलेली मिरची घेतली तरी चालेल, थोडासा कढीपत्ता, कलरसाठी हळदी टाकायची आहे आणि ही फोडणी इथं तयार करून घ्यायची आहे. लगेच या फोडणीमध्ये आपण तयार करून घेतलेला बेसनचा घोळ टाकायचा आहे आणि गॅस लो ठेवायचा आहे. घोटाळा तर अजिबात होणार नाही, म्हणून तुम्ही टेन्शन घ्यायचं काही कारणच नाही आहे. आता या चटणीला आहे ना आपण उकळून घेणार आहोत. आता गुजराती पदार्थ म्हटल्याबरोबर गोड तर येणारच. त्यामध्ये मी 1 चमचा साखर टाकून घेतलेली आहे, थोडासा लिंबाचा रस म्हणजे 1 ते 2 चमचा आणि या चटणीला आपण उकळवून घेऊया आणि इतकी सुंदर अशी चटणी तयार होते ना, ही चटणी तुम्ही बाकीच्या पराठे किंवा आपल्या थालीपीठ बरोबर खाल्ली ना तर एकदम भारी लागेल बरं का. मला तर खूप आवडते अशा प्रकारची चटणी, एकदम भारी लागते, गोड मस्त तिखट पदार्थाबरोबर खायची मजाच वेगळी असते. आता उकळवून घेऊया या चटणीला 2 ते 3 मिनटं. तोपर्यंत इथे एक छोटा पॅन ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारची कढाई असेल ना तर तीच घ्या. या घेतल्यामुळे ना त्याला तेल पण कमी लागतं फाफडा तळायला आणि आपला फाफडा पण योग्य प्रकारे तळला जातो. आता माझ्याकडे हे जे चॉपिंग बोर्ड आहे ना, मी त्याला व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे. तुम्ही किचनच्या बेसवरती घेतलं तरी चालेल करायला. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि हाताचा जो हा आपला हा कोपरा असतो ना त्याच्यानेच प्रेस करून हा फाफडा आपण इथं तयार करून घेऊया. तुम्ही एखाद्या ताटाला तेल लावून घेऊन तरी केलं तरी चालेल, चॉपिंग बोर्डचीच गरज आहे असं काही नाही. किचनच्या बेसवर किंवा मोठ्या प्लेटवर तुम्ही काही करू. आणि एका चाकूने हलक्या हाताने आपला फाफडा हा काढून घ्यायचा आहे. पटकन निघतो, अजिबात चिटकत नाही. तुम्ही अशाच प्रकारे जर 2 ते 3 वेळा प्रॅक्टिस केली ना तर तुम्हाला एकदम इझी पद्धतीने जमतील. सुरुवातीला आपल्याला सवय नसते म्हणून तर थोडंफार तर प्लस मायनस होतंच, कारण आपण नेहमी तर आपला रेग्युलरमधला पदार्थ नाही आहे हा. आता अशाच प्रकारे मी ह्या छोट्याशा कपभर बेसन पीठपासून किती सारे फाफडे इथं तयार करून घेतलेले आहे. तेल जास्तही कडकडीत गरम नसावं आणि हा फाफडा तळायला अजिबात जास्ती वेळ लागत नाही. काही मिनिटातच हा फाफडा तळून तयार होतो. दोघंही बाजूने छान हा त्याला कलरसुद्धा येतो. आणि हे बघा, अशाच प्रकारे मी तर सर्व फाफडे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जराही व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही फाफडा बघू शकता किती कुरकुरीत झालेला आहे. सर्व फाफडे ना काही वेळानंतर असेच कुरकुरीत होतात. सुरुवातीला आपल्याला वाटतील नरम आहे, पण नाही, काही मिनिटांनंतर फाफडे एकदम कुरकुरीत होतात, एकदम मार्केटसारखे. नक्कीच करून बघा, घरी बनवलेलं असतं म्हणून भेसळयुक्त पदार्थांची भीतीच नसते. घरी करण्याचं समाधानच वेगळं असतं. कसा वाटला नक्कीच फीडबॅक द्या. बाय.